Kopargaon नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान आणि प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रशांत कडू आणि सौ उषा म्हस्के यांच्या प्रचारार्थ शहरातील प्रभाग क्रमांक 11 हनुमान नगर येथे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निसारभाई शेख यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर सभा घेण्यात आली. या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
म्हणजे अशा एक ना अनेक गोष्टींचे आपण काम करणार आहोत. आणि आज ह्या प्रभागात कोणतीही गोष्ट असली तरी आज सगळ्यात आधी कोल्हे कुटुंब आणि आम्ही धावून येतो, बिपिन दादा आणि विवेक भाईंच्या मार्गदर्शनाखाली. ज्यावेळी एका गटारीमध्ये इथला सचिन गुजर हा युवक पडला होता आणि तो दुर्दैवाने मृत पावला, तर प्रशासनाने ते दाबून दडपून न्यायचे प्रयत्न केले. लोकप्रतिनिधींनी एक शब्दही काढला नाही. जे लोकप्रतिनिधी शहरात धार्मिक तेढ उत्पन्न झाली तर मोबाईल स्विच ऑफ करून निघून जातात. पवित्र कुराणचा विटंबना झाली कधी आले नाही, चर्चमध्ये काही झालं कधी आले नाही, मौलानांना धक्काबुक्की झाली हे आले नाही. परंतु स्वतःच्या पीएनी चुकीचं काम केलं तर रात्री 2-2 पर्यंत बसणारे हे आमदार आहे. कोल्हे कुटुंबाने असे कधी काम केलेलं नाही. ज्यावेळी हा सचिन गुजर हा युवक मृत्युमुखी पडला त्या गटरीत पडल्यामुळे, ही गटार त्याचा मृत्युमुखी म्हणजे याचं कारण सुद्धा यांच्याचमुळे होतं. यांच्या कॉन्ट्रॅक्टरनी ते काम वेळेत न केल्यामुळे म्हणून त्या बिचाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाला. ज्यावेळी आम्हाला समजलं, सोमनाथ भाऊ असतील, प्रशांत असेल, आम्ही सर्वजण नगरपालिकेत जाऊन बसलो, पोलीस स्टेशनला जाऊन बसलो आणि जोपर्यंत त्या युवकाला मदत मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. शेवटी दुपारी सीओ आणि पोलीस यांच्यामध्ये समेट होऊन त्यांनी शेवटी 7 लाख रुपये द्यायचं कबूल केलं. ते 7 लाख रुपये आम्ही एका पतपेढीत पावती केली का जेणेकरून त्या महिलेला दर महिन्याला पैसे मिळतील. परंतु आम्ही त्याची कुठं जाहिरात केली नाही, कारण ते एक सामाजिक काम होतं. अशी एक ना अनेक कामे आहे. आज जर आपण बघितलं कोणत्याही घरातला कोणालाही दुर्दैवाने ती वेळ येऊ नये, परंतु जर कोणालाही ॲम्ब्युलन्स लागली तर 3-3 ॲम्ब्युलन्स संजीवनी उद्योग समूहामार्फत मोफत मिळतात. रात्री 12, 1, 2ला जरी आम्हाला फोन आला तरी आम्ही त्या ॲम्ब्युलन्स पाठवतो. त्या ॲम्ब्युलन्स पाठवताना आम्ही जात, धर्म, पक्ष कधीही विचारत नाही. याच्या उलट कोळपेवाडी किंवा काळे पार्टीची एक तरी ॲम्ब्युलन्स कोणाला मिळाली का ती दाखवा. वैकुंठ रथ असेल तो सुद्धा आपण मोफत देतो.
दरवर्षी लहान मुलांना हजारो लाखो वह्या आपण दादांच्या वाढदिवसानिमित्त वाटत असतो. म्हणजे अशी सामाजिक खूप उपक्रम करतो. दरवर्षी 1 रुपया न घेता आपण सामुदायिक विवाह करतो. सामुदायिक विवाह करणं गोष्ट वेगळी, पण जसा आपल्या घरच्या मुलीचा बहिणीचा विवाह करतो तसं कोल्हे कुटुंबीय स्वतः कन्यादान करतं, त्यांना मंगळसूत्र देतं, तोरड्या देतं, संसार उपयोगी भांडी देतं. प्रत्येक आलेल्या वराडीला फेटे बांधले जातात, जेवण दिलं जातं चांगल्या पद्धतीचं. ही आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांची शिकवण होती, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ती आज तिसरी पिढी विवेक भैया सुद्धा तीच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा सर्वजण काम करत होतो. आणि त्याचमुळे आम्हाला भ्रष्टाचार मुक्त नगरपालिकेमध्ये आपल्याला कामकाज करायचं आहे आणि आपले सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे आहे. याकरिता मी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की 2 तारखेला होऊ घातलेल्या मतदानाला आपलं आशीर्वाद रूपी मत तिन्ही कमळाच्या बटनासमोरचं दाबायचं आहे आणि जे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्यायचे आहे. मागच्या वेळी जी चूक केली ती यावेळी करायची नाही. नुसत्या ह्याच प्रभागात नाही तर शहरात कोणत्याही भागात आपले मित्र मंडळी, आपले पाहुणे रावळे जे कोण असतील त्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे का ही परिवर्तनाची लढाई आहे. कारण आत्ता जर नाही हे झालं तर 10 वर्षात जी वाईट परिस्थिती झाली तीच परिस्थिती पुढच्या 5 वर्षात होणार आहे. आता शेवटच्या 2-3 दिवसात ते येतील, तुम्हाला आमिष दाखवतील, चुकीच्या गोष्टी सांगतील, पण आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, जे उमेदवार तुम्हाला नगराध्यक्षासाठी जे तुम्हाला आमिष द्यायला येणार आहे त्यांना विचारलं पाहिजे का आपण कधी ह्या प्रभागात आलात का 10 वर्षात, कधी आपण कोणत्या सामाजिक उपक्रमाला, कोणत्या धार्मिक उपक्रमाला, कोणाच्या सुखादुःखात आले का? मला चांगलं आठवतं, दरवर्षी ह्या मंदिराचा वर्धापन दिन असेल, इथं नवरात्र असेल, गणपती असेल, हनुमान जयंती असेल, मी दरवर्षी इथे येतो. इथल्या मैदानावर दरवर्षी ईदला आम्ही शुभेच्छा द्यायला येतो. काही दुःखद घटना घडली तर तिथं येतो. समोरच्यांना मी विचारू शकतो का तुम्ही दाखवून द्या का हे कुटुंब कधी तुम्हाला दिसलं का? आज इलेक्शन आलं म्हणून ते येत आहे आणि झाल्यानंतर परत ते येणार नाहीये. मी आणि माझे जे 30 सहकारी ज्यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं आहे, हे 24 तास 365 दिवस रोडवर सापडणारे कार्यकर्ते आहेत. एक सामान्य कुटुंबातून आम्ही आलेलो आहोत, त्यामुळे आपल्या अडीअडचणी आम्हाला माहिती आहे. आपल्या अडीअडचणी छोट्या आहे, गटारी चोक झाल्या, स्वच्छता नाही झाली, घंटागाडी आली नाही, पाणी आलं नाही, स्ट्रीट लाईट लागल्या नाही, या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
त्यामुळे मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की आपण कोणती चूक न करता यावेळी तिन्ही कमळाचे बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी कराल अशी मी आपल्याकडून अपेक्षा.
आहे आणि छोटे छोटे काम इतर लोकांनी पहा म्हणून सांगितलं. आणि ह्या लोकांचे कोणते काम असतात? यांचे एकदम छोटे काम असतात. गटार तुंबली, पाणी आलं नाही, प्यायला पाणी नाहीये, रस्त्याला खड्डे पडले, लाईट आली नाही, हे छोटे छोटे काम असतात. ते पाहायला त्यांना वेळ नाही. अशा लोकांना तुम्ही निवडून देणार आहे का? देणार आहे का? मोठ्याने आवाज आला पाहिजे. अशा उमेदवाराला तुम्ही देणार आहे का? हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. जशा ज्या पद्धतीने तुम्ही एकदा मला परत एकदा हात वरती करून सांगणार आहे, अशा मंडळीला तुम्ही उमेदवार निवडून देणार आहे का? मागच्या लोकांचं परत हात वरती करा, देणार आहे का? सगळ्यांच्या हात वरती झाले पाहिजे. देणार आहे का? ठीक आहे. हे तुम्हाला ज्यावेळेस शक्य होईल, कारण की ही लढाई सर्वसामान्य माणसाच्या विरुद्ध मोठ्या झेंडाची लढाई आहे. सर्वसामान्य माणसाला निवडून द्यायचं का मोठ्या झेंडाला निवडून द्यायचं, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ठरवायचंय, निर्णय घ्यायचा आहे. तुमच्यासाठी काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचंय की मोठ्या मोठ्या लोकांच्या मालातल्या लोकांच्यासाठी काम करणाऱ्याला तुम्हाला निवडून द्यायचंय. ही लढाई त्या ठिकाणी मोठ्या माणसाविरुद्ध छोट्याची लढाई त्या ठिकाणी आहे. आणि त्या लढाईमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं पवित्र मत त्या ठिकाणी कोणाला द्यायचंय ठरवायची, 2 तारखेला ठरवायचंय. ही मोठी लढाई आहे. ही या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची लढाई आहे की ज्याच्याकडे काही पैसे नाही, आर्थिक स्थिती नाही, काही नाही, समोर त्या ठिकाणी लाखो करोडोंनी चोरणार त्या ठिकाणी करणारे माणसं आहेत. पण तुम्ही त्याला भुलणार का? अशा माणसांना बळी पडणार का? तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करणार का? ज्या लोकांनी तुमचं 20 वर्षापूर्वी डोक्यावरचं छत काढून नेलं, मी उघड्या डोळ्यांनी पाहत होतो, पण सत्ता नव्हती म्हणून काही करू शकलो नाही. ही संधी परत विवेक भैयाने तुम्हाला आणलेली आहे. तुमच्या घरावरचं छत सगळ्यात पहिल्यांदा ज्या जागा तुमच्या नावावरती नाहीये, पहिल्यांदा ते काम आम्हाला करायचंय की या जागा तुमच्या नावावरती करायच्या आहे. दुसरा, मी या नगराध्यक्ष आणि आमच्या नगराध्यक्ष आणि सगळे जे निवडून येणार उमेदवारांना सांगणार आहे की शहरातले मोठ्या मोठ्या घरातले कॉलनीतले लाळ करणं बंद करायचं. जो काही नगरपालिकेचा जो काही हिस्सा येईल त्याच्यातला 80% हा जो झोपडपट्टी भाग आहे याच्यातच त्याची सुरुवात झाली पाहिजे आणि तिथंच खर्च झाला पाहिजे.
नुसतं गप्पा गोष्टी करतात लोक. अरे तुम्ही एकदा या आमच्या नगराध्यक्षाने बाकीच्या सगळ्या नगरसेवकांना निवडून द्या. हे दादा बिपिन दादाचा शब्द आहे, विवेक भैयाचा शब्द आहे, आमदारताईचा शब्द आहे. कोल्हे साहेब कधी खोटं बोलले नाही. मी 45 वर्षामध्ये कधी खोटं बोललो नाही. कोणी सांगा, 2004ला 2009ला जरी पडलो तर 2006ला आमदार इथं आले नाही, पण मी तुमच्या दारामध्ये होतो महापुरामध्ये. हे मी माझं कर्तव्य समजतो की आपल्या घरातली कुटुंबातली माणसं आहे, म्हणून माझी कळकळीची विनंती राहणार आहे. 2 तारखेला जी होऊन घातलेली निवडणूक आहे त्या दिवशी कोणाच्याही बळतापाला बळी न पडता तिन्ही कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून यांना बहुमताने निवडून द्या, हीच विनंती करून माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.